बुलढाणा शहरात मोकाट जनावरांची संख्या दिवसेंदिवस खूप वाढली आहे ही जनावरे भर चौकात बसून जातात त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण आणि अपघाताला सुद्धा ही जनावरे जबाबदार ठरत आहे जनावरे मालकांनी आपल्या जनावरांकडे दुर्लक्ष केलेले आहे या संदर्भात अनेकांनी नगरपालिकेकडे तक्रारी केलेल्या आहे याची नगरपालिका प्रशासनाने दखल घेत मोकाट जनावरे पकडण्यासाठी विशेष वाहनांची व्यवस्था केली आहे शहरातील जयस्तंभ चौकात मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे तरी जनावरे आहेत त्यांनी आपली जनावरे मोकाट सोडू नये असे आवाहन बुलढाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केले आहे या संबंधाने कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे जेवढे काही असे मोकाट गुरु आहेत त्यांचे मालक दिवसभर इथे रस्त्यावर आणून सोडतात संध्याकाळी घरी घरी नेता हे काही बरोबर नाही त्याचा खर्च तुम्ही स्वतः केला पाहिजे तुमची जनावर घरी ठेवली पाहिजे तिथे अपघातांची शक्यता आहे काही अपघात या आधी झालेले आहेत त्यामुळे हे सगळे जनावर दिवसा तसेच रात्री आम्ही आता आमच्या पद्धतीनं येळगाव येथे जी राहिजे गोरक्षण धाम आहे तिथे सर्व जनावरे तिथं नेणार आहोत आणि तिथं काही नैसर्गिक यांचं मृत्यू झाले असल्याला नगर परिषद किंवा संबंधित गोरक्षण जबाबदार राहणार नाही त्यांना आपली जनावरे सोडून घ्यायची आहेत तिथे त्याला दंड भरावा लागणार आहे दोन ते तीन हजार रुपये किमान तो दंड असेल त्यामुळे आपला आपणास विनंती आहे जनावरांच्या मालकांना की आपली जनावरे आपण आपल्या घरी सांभाळून ठेवावी किंवा त्यांची पर्यायी व्यवस्था करावी